हॅलो भावांनो, बहिणींनो, नमस्कार. कसे आहेत सगळे? आशा आहे की तुम्ही ठीक असताना आणि मी पण ठीक आहे, बरी आहे, मस्त आहे. तर अ, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमक तुमचं स्वागत आहे. आ, तर अ, मी बसले होते म्हणजे व्हिडिओ टाकते, अ, म्हणजे व्हिडिओ मागं टाकले होते, तर अ, खूप कमेंट येत्या दादांच्या, ताईंच्या किंवा दादांच्या. तर अ, ते म्हणतात की ताई तू रोज व्हिडिओ टाकत जा. तर सॉरी दादांनो, बहिणींनो, तर मला दररोज व्हिडिओ टाकणं होत नाही, अ, कारण खूप जास्त अ, म्हणजे आम्हाला इकडं अ, एक ता हे पाहू शकता, ता तलावावर आले आलो तर आम्ही. तर आता वाजलेत अ, सहा वाजलेत. अ, सूर्या टेका टेकू राहिलाय तिकडं पहा. अं, तर सूर्य गेलाय पार, तरी पण आम्ही इथंच येतं. आणि खूप जास्त जाळ्यांचा अ, म्हणजे घोटाळा होता, तर त्या काट्या काढल्या, जाळ्याचं म्हणजे सगळं हे ओके केले आणि टाकू राहिलेत. आता तुमची दाजी तिकडे येतं. तर खूप जास्त कामामुळं याच्यामुळं मी दररोज व्हिडिओ टाकत नाही. आणि आता सहा वाजले तरी अजून अ, अजून दोन ता दोन तास तरी आम्हाला लागतील अजून दोन जाळी टाकायला. तर यामुळं मी व्हिडिओ बनवत नाही, कारण आम्हाला खूप जास्त क म्हणजे काम केल्याशिवाय तर कोणालाच पर्याय नाही ना. अ, मग कष्ट कष्ट तर करावंच लागत आहेत. मग त्यामुळं मला दररोज व्हिडिओ टाकणं होत नाही. आणि दर दिवशी म्हणजे असं अ, दोन चार दिवसाला, कधी कधी आठ दिवस बी टाकत नाही. अ, त्यामुळं सॉरी बरं का. मग नंतर म्हणजे माझे प्रयत्न करते मी टाकायला, अ, पण तरी पण अं, मला नाही होत, म्हणजे असे चार पाच दिवसाला अ, टाकते. आणि आता सहा वाजले तर अजून तर दो एक दीड तास तरी पण आम्हाला लागतील अ, जाळे टाकून घरी जायला. तर खूप जास्त उशीर होतो आणि मला सुद्धा अं, तुमच्या दाजीची मला सुद्धा मदत करावं लागती. अं, तर द- तुमचे दाजी दाखवते मी. ते तिकडं पाहू शकता तुम्ही, टुप्पेवर येतं. तर ते सुद्धा खूप म्हणजे कष्ट करतेत, काम करावं लागतं लेकराबाळासाठी. त्यामुळं मग मला दररोज व्हिडिओ टाकता येत नाहीत. अं, तरी पण मी बनवते आणि अं, आज पण बनवलं. तर थोडा वेळ म्हटलं बसल्या बसल्या सांगावं, तर खूप जास्त कमेंट येत होत्या. अं, तर त्यामुळं तुम्ही अं, म्हणजे मी प्रयत्न करीन दादांनो, ताईंनो, दररोज व्हिडिओ टाकायचे आणि खूप छान छान, आणि जसं माझा वेळ म्हणजे जसा मला वेळ भेटेल तसा, कारण कामाने यांनी मला व्हिडिओ टाकणं होत नाही. तर आता सहा वाजलेत आणि सात आठ वाजता जाऊ आम्ही घरी. अं, तर.